आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
काम न करता लाखो रुपयांचे बिल उचलले, चौकशी करून कार्यवाही नाही झाली तर ग्रामपंचायत कार्यालयाला टाळा लावणार, फारुख शेख उपसरपंच यांची मागणी. सरपंच पत्नी असताना ग्रामपंचायत कारभार चालवतोय पती, मग महिलांना आरक्षणाचे महत्त्व काय आहे? कुभेफळ येथील ग्रामपंचायतमध्ये जुने काम दाखवून उचललेत लाखो रुपये. 1/1/2023 पासून ते 10/3/2025 पर्यंत झालेल्या कामाची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी म्हणून कुभेफळ येथील उपसरपंच यांनी माननीय जिल्हाधिकारी धाराशिव, जिल्हा परिषद धाराशिव, तहसीलदार परंडा आणि गटविकास अधिकारी यांना दिले निवेदन. आणि निवेदनात असं म्हटलं आहे की कुंभेफळ ग्रामपंचायतचे सरपंच यांनी सर्व सदस्यांना विश्वासात न घेता, चर्चा न करता जुने काम दाखवून लाखो रुपयांचं बिल उचललेलं असून गावामध्ये पाणी पुरवठ्याच्या नावाने अनेक बिले उचललेली आहेत आणि हे कृत्य बेकायदेशीर असून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाचं विसंगत आहे. सरपंच यांना वारस प्रमाणपत्र देण्यास काही अधिकार नसताना देखील वारस प्रमाणपत्र दिले, वारस प्रमाणपत्र निर्गमित केले. सरपंच पत्नी असताना पती ग्रामपंचायत कारभार चालवत असल्याचं समजत आहे. ग्रामपंचायत लेटरवर उपसरपंच यांचे नाव वगळले. वारस प्रमाणपत्र सरपंचांना अधिकार नसताना वारस प्रमाणपत्र दिले. मौजे कुंभेफळ येथील पाणीपुरवठा सोय करण्यासाठी दिनांक 20/11/2023 रोजी रुपये 1,49,780, पाणीपुरवठा सोय करणे दिनांक 21/11/2023 रुपये 48,700 रुपये, पाणीपुरवठा सोय करणे दिनांक 20/11/2023 92,179 रुपये, पाणीपुरवठा सोय करणे दिनांक 20/11/2023 64,457 रुपये, अंगणवाडीतील बालकांना साहित्य आणि नळ कनेक्शन पाणीटाकी न देता 70,000 रुपये उचलले. सरपंच पत्नी असताना घरकुल पाहणी पंचनाम्यावर पतीच्या स्वाक्षऱ्या, वॉटर सप्लायच्या मेन लाईनचे कनेक्शन सरपंच यांच्या दारी, पाझर तळ्यातील शासनाचा बोर स्वतःच्या धाब्यापुढे, पंतप्रधान घरकुलाच्या फायलींवर सरपंच पत्नी असताना पतिदेवाच्या सह्या. आणि अशी माहिती उपसरपंच यांनी माहिती अधिकार कलमानुसार ग्रामसेवक यांच्याकडे केली होती. परंतु माहिती मागितल्यामुळे सरपंच यांचे पतिदेव यांच्याकडून ॲट्रॉसिटी आणि विनयभंग करण्याची धमकी येते आहे. आणि म्हणून मेहरबान साहेबांनी मौजे कुंभेफळ येथील दिनांक 1/1/2023 ते 10/3/2025 पर्यंत झालेल्या कामाची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी, अन्यथा मी कुंभेफळ ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे लावीन आणि ही सर्व जबाबदारी शासनावर राहील, असे निवेदन माननीय CEO जिल्हा परिषद धाराशिव, माननीय तहसीलदार तहसील कार्यालय परंडा, माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे परंडा, माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती परंडा यांना देण्यात आले आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.